सन्माननीय निरंजन डावखरे.
सन्माननीय उपसभापती महोदय, मी सर्वात प्रथम तर आपले आभार मानेन, कारण आम्ही सगळ्यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने ज्यावेळेस हा विषय सभागृहात घेतला त्यावेळेस आपणच या विषयाला न्याय द्यावा या दृष्टिकोनाने सत्त्याण्णवमध्ये हा विषय कन्व्हर्ट झाला पाहिजे आणि या विषयासंदर्भात या विषयाला पूर्ण न्याय भेटावा याच्यामुळे माननीय फडणवीस साहेबांचेही मी आभार मानेन की त्यांनी स्वतःहून या विषयाला उत्तर देण्याच्यासाठी त्यांनी मान्य केलं. सभापती महोदय, नाशिकच्या इगतपुरीमधला जो विषय झाला, माननीय कपिल पाटील साहेबांनी सविस्तर त्या विषयासाठी आता उल्लेख केला आणि त्याच्यामधले जे आरोपी आहेत मग ते त्या त्यावेळेसचे पोलीस निरीक्षक ते डोईफोडे असतील किंवा तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे. कारण त्यावेळेस जसं मगाशी आपणही सभापती महोदय या सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं की विवेकजी पंडित हे सातत्याने त्यावेळेस पोलीस निरीक्षकांना सांगत होते, पण त्यांनी या गोष्टीची दखल घेतली नाही. मग ज्यावेळेस गुन्हा नोंद केला तोही गुन्हा तातुरमातूर केला, त्याच्यामध्ये कारवाई जास्त होऊ नये या दृष्टिकोनाने केला. माननीय फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस याच्यामध्ये आदेश दिले त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या गोष्टीला कारवाईला वेग आली. सभापती महोदय, हा किस्सा ज्यावेळेस इकडचा होतो हे या समाजाच्या संदर्भातला आपल्या डोळ्यासमोर एक अंजन घालणारं किंवा जे चित्र आहे ते समोर आणण्याचं काम या किस्स्याच्या माध्यमाने त्या जी झालेली घटना आहे त्या माध्यमाने होत असताना जून जुलैमध्येही सभापती महोदय सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये सोनवडीमध्येही कोळसा भट्टीमध्ये एक काम करणाऱ्या एका कातकरी म-, मजूर महिलेवरती त्याच्या तिकडच्या मालक आणि त्या मालकाच्या साथीदारांकडून सामूहिक बलात्काराची घटना घडली आणि त्याचबरोबर वीस ते बावीस मजूर यांना एक अमानुष पद्धतीमध्ये आणि त्यांच्यावर अत्याचार करण्याची परिस्थिती त्या तिकडे केली. तीही आपल्याला जून जुलैच्या आपल्या अधिवेशनामध्ये त्यावेळेस सभागृहाच्या समोर आली होती आणि त्यामुळे या समाजावरती सातत्याने जो अन्याय अत्याचार होतोय या दृष्टिकोनाने शासनाने काही पावलं ही उचलणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनाने सभापती महोदया, जसं मगाशी कपिल पाटील साहेबांनी सांगितलं की कलेक्टरांच्या अंतर ही एक समिती झाली पाहिजे. खरं तर कलेक्टरांच्या माध्यमाने ही जबाबदारी ज्यावेळेस आपण कलेक्टरांकडे देतोय, फक्त कलेक्टरच नव्हे तर एक समिती जर आपण स्थापन केली, त्याच्यामध्ये पोलीस कामगार असतील, ग्रामविकासमधले काही अधिकारी असतील, पोलीस पाटील असतील आणि त्या भागातली एन जी ओ किंवा सामाजिक संघटना असतील, यांच्यामधले काही सदस्य आपण ठेवले आणि त्यांच्यावरती शोध पथक म्हणून जबाबदारी दिली की त्या भागामध्ये कुठे कुठे असे पद्धतीमध्ये वेठबिगार प-, पद्धतीने काम करणाऱ्या लोकांना म्हणजे कातकरी समाजाला त्या तिकडे वेठीस धरलं जात आहे, अशा संदर्भातलं ज्यावेळेस शोध पथकाचं काम होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने या विषयाला कुठेतरी अंकुश पडेल आणि यासाठी या शोध पथकाची स्थापना व्हावी अशी विनंती मी करत आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील हे जे सर्व पोलीस पाटील आहेत यांच्यावर एक आदेश पण दिला पाहिजे. सभापतीमध्ये एक अंकुश पण या समितीला असला पाहिजे की त्यांनी या भागात वेठबिगारी प्रकरण आढळलं की त्यांची माहिती ही पोलीस पाटलांनी किंवा या समितीने ताबडतोबीने जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी ते शासनाला दिली पाहिजे आणि दर तीन महिन्यांनी या समितीचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमाने घेतला गेला पाहिजे. सभापतीमध्ये एक फक्त महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की आपण जर नाशिकची घटना बघितली तर एक लक्षात येतं की एक सिंडिकेटच्या पद्धतीमध्ये हे सगळं काम चालतं. मग त्याच्यामध्ये गृह विभागातले खालचे जे अधिकारी असतील तेही असतील, काही पोलीस पाटलांचाही याच्यामध्ये समावेश असतो, हेच ते वेठबिगारी कुठे आहेत हे लोकेट करून देतात, ते कॉन्ट्रॅक्टर असतील. त्याच्यामुळे या सिंडिकेटला ओपन करण्याच्या दृष्टिकोनाने गृह खात्याकडनं कठोर कारवाई होणं अतिशय आवश्यक आहे सभापती महोदय. आणि त्याच्यामुळे कायदा कलम चार अनुसार याच्यामध्ये जो प्रतिबंधक कायदा आहे त्याच्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांवरती तोच गुन्हा दाखल होईल या संदर्भातली ठोस भूमिका राज्य शासनाने घेणं गरजेचं आहे. सभापती महोदय, केंद्र शासनाच्या माध्यमाने मुक्त वेठबिगारांना राहण्यासाठी जागा असेल, घरे असतील, इतर सर्व योजनांचा लाभ जास्तीत जास्त जो ज्या योजनेच्या अंतर्गत जो लाभ आहे तो जास्तीत जास्त तीन महिन्यांमध्ये या गोष्टींचा लाभ त्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठीही या समितीने आढावा या तीन महिने गरजेचा आहे आणि शासनाकडे तो अहवाल ताबडतोबीने पाठवणं सभापती महोदय गरजेचं आहे. राज्य शासनाने मगाशी जे कपिल पाटील साहेबांनी उल्लेख केला की दहा लाखाची तरतूद मदतीची यांच्याकडे आहे, पण सभापती महोदय या संदर्भातलं सातत्याने अहवाल हा जिल्हा कलेक्टर ठाणे असेल, पालघर असेल, रायगड असेल, नाशिक असेल यांनी आणि त्याचबरोबर जी राज्यस्तरीय आदिवासी विकास आढावा समितीचे जे अध्यक्ष आहेत ते सन्माननीय विवेक पंडितजी यांनीही या संदर्भातलं वारंवार शासनाकडे याचा पत्रव्यवहार केला आहे की ही दहा लाखाची मदत आणि किंबहुना पहिले ती जी बेसिक मदत आहे जी इमिजिएट आपण असिस्टन्स म्हणतो ते इमिजिएट असिस्टन्स वीस हजार रुपयाची त्या लोकांना अजूनही भेटत नाही आणि त्याच्यामुळे हे भेटण्याच्या संदर्भातली तरतूद राज्य शासनाने काटेकोर पद्धतीने करणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर अत्याचार प्रतिबंध कायदा कलम दहा प्रमाणे हे जे खटले आहेत ते खटले चालवण्याचे विशेष सरकार विशेष ॲडव्होकेट हे शासनाने या लोकांना उपलब्ध करून दिले पाहिजे. सभापतीमध्ये एक समजून घेतलं पाहिजे की हा जो समाज आहे हे आर्थिकरित्या अतिशय दुर्बल आहे, यांच्याकडे कुठल्याही परिस्थितीची म्हणजे आर्थिक परिस्थिती एवढी सक्षम नाहीये की ते उद्या गुन्हे दाखल झाल्यानंतर कोर्टात ज्यावेळेस केस चालते त्यावेळेस यांना रिप्रेझेंटेशनसाठी त्या तिकडे वकीलच नसतो आणि त्याच्यामुळे केस सरासरी त्या समोरच्या बाजूने लागून जाते. त्याच्यामुळे शासनाने जबाबदारी घेतली पाहिजे आणि वकील त्यांना उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातली कारवाई ही शासनाने करणं गरजेचं आहे. सभापती महोदय, राज्यामध्ये ही जी आदिम जमाती आहेत त्याच्यामधलं कातकरी हा अति मागास असलेला आदिम जमात आहे आणि त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार प्राप्त करून देण्यासाठी जुलै दोन हजार तेवीस मध्ये माननीय फडणवीस साहेबांनीच विधान परिषदेमध्ये जे चर्चेला उत्तर देताना एक विशेष योजनेच्या संदर्भातली माहिती दिली आणि ती बनवण्याचं जाहीर केले.
हो, निरंजन बोला.
त्याच्यामध्ये सभापतीमध्ये काही पॉईंट्स आहेत, मी फक्त थोडक्यात मांडतो, फार जास्त सविस्तर त्याच्यामध्ये सांगणार नाही. मग त्याच्यामध्ये घरकुल असेल, त्यांना किमान चार गुंठ्याची जागा असेल, त्याचबरोबर प्राधिकरणाच्या जागेमध्ये कातकरी समाजाला वास्तव्यासाठी घर, जमिनी उपलब्ध करून देण्याचा असेल, अठरा वर्षावरील प्रत्येक कातकरी व्यक्तीला स्वतंत्र कुटुंब समज समजवण्यात येते, अशा अनेक गोष्टींचा त्यांना उपलब्धता ही राज्य शासनाने करून देण्याचं आश्वासन आणि त्या संदर्भातली योजना माननीय फडणवीस साहेबांनी घोषित केली होती, ती तत्काल त्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे अशी विनंती मी करतोय. सभापतीमध्ये केंद्रातल्या अनेक योजना यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि ते पोहोचण्यासाठीही केंद्र शासनाच्या या योजना आहेत त्याच्यासाठीही विशेष मोहीम राबवणं गरजेचं आहे, तेही शासनाने राबवावी अशी मी सभापती विनंती करतोय. यांच्याकडे जे यांचे दाखले आहेत, मग जन्माचा दाखला असेल, वास्तव्याचा दाखला असेल, हे कुठल्याही गोष्टी उपलब्ध नसतात आणि त्याच्यामुळे हे जे दहा लाखाच्या संदर्भातले आम्ही सगळेजण जे म्हणतोय की यांना दहा लाखाची मदत केली पाहिजे, वीस हजारची मदत केली पाहिजे, ती डीबीटीच्या माध्यमाने जाणार आहे आणि ज्यावेळेस ही डीबीटीच्या माध्यमाने जाणार आहे, यांच्याकडे हे पुरावे नसल्या कारणाने, बँक अकाउंट पण नसल्या कारणाने कुठेतरी त्याच्या संदर्भातलीही अडचण पुढे निर्माण होऊ शकते, याचा विचार करून राज्य राज्य शासनाने याच्या संदर्भातली कारवाई करावी अशा मागण्या मी या सत्त्याण्णवच्या माध्यमाने करत आहे. धन्यवाद.